मराठा समाजानं लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करावं किंवा करू नये असं आवाहन मनोज जरांगेंनी केलंय. आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ देऊ नका असं जरांगे म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकार हलगर्जीपणा करतंय, त्यामुळे मनोज जरांगेंचं बरं वाईट झाल्यास त्याला राज्यातील ट्रिपल इंजिन सरकार कारणीभूत असेल असा इशारा खासदार सुप्रिया सुळेंनी दिलाय. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताई नगरमध्ये मनोज जरांगेंच्या तब्येतीसाठी आदिशक्ती मुक्ताईची महाआरती करण्यात आली. सरकारनं आरक्षणाबाबत तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. मोठ्या संख्येने मराठा समाज यासाठी उपस्थित होता. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधव आक्रमक झाले आहेत. नांदेडमध्ये काँग्रेस आमदार मोहनराव हंबर्डे यांची गाडी फोडण्यात आली. आमदार मोहनराव हंबर्डे पुंड पिंपळगाव इथं काल रात्री माऊली महाराज मुळेकर यांचं कीर्तन ऐकण्यासाठी गेले होते. हंबर्डे कीर्तनात बसलेले असताना त्यांची बाहेर लावलेली गाडी गावातल्याच काही मुलांनी फोडली. सोलापुरातील सांगोल्यात आमदार शहाजी पाटलांच्या कार्यालयासमोर आमदारांचे पुतणे आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. जरांगेंची प्रकृती ढासळत चालली आहे तरी सरकार मागण्या मान्य करत नाही. या पार्श्वभूमीवर आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शहाजी पाटील यांच्या कार्यकर्त्यांचं मराठा समाजानं ठिय्या देत घोषणाबाजी केली. पुण्यात आंबेगाव तालुक्यात आमदार रोहित पवार यांच्या आढावा बैठकीत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. मराठाच्या मराठा समाजाच्या प्रश्नासाठी तुम्ही नेत्यांनी उभे राहा आणि विशेष अधिवेशनात मराठा समाजाची बाजू ठामपणे मांडा असं निवेदन यावेळी रोहित पवारांना देण्यात आलं. पुणे नाशिक महामार्गावर जरांगे समर्थनार्थ सकल मराठा समाजानं रास्ता रोको केला. शिरोली फाटा इथं सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी तब्बल तासभर चक्काजाम केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महामार्गावर वाहतूक कोंडी झाली. सरकारनं तातडीनं जरांगेंच्या प्रकृतीचा विचार करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नांदेड वाशिम महामार्गावरील सावरगाव पाटी परिसरात सलग चार तास रास्ता रोको झाला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सोलापुरातील बार्शी लातूर महामार्गावर जरांगेंच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजानं रास्ता रोको केला. आंदोलकांनी ट्रॅक्टर ट्रॉली तसंच दुचाकी घेऊन घोषणाबाजी करत चक्काजाम केला. यात महिलाही सहभागी झाल्या. महामार्गावर या आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. जालन्यामध्ये जरांगेंच्या समर्थनार्थ आंदोलकांनी रास्ता रोको केला. इंदेवाडी भागात सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत थेट रस्त्यावर भाकरी थापून आंदोलन करण्यात आलं. यात शेकडो मराठा सहभागी झाले होते. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून नांदेड जिल्ह्यात सर्व एसटी बस सेवा बंद करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. काल नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. खबरदारीचा उपाय म्हणून काल लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. रात्री जिल्ह्यात पुन्हा काही ठिकाणी वाहतूक अडवण्यात आल्यानं एसटी सेवा बंदच करण्यात आली.
नाशिकमध्ये जरांगेंच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलं. मुंबई आग्रा महामार्ग आंदोलकांनी रोखून धरला. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूंची वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. दरम्यान आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जरांगेंसाठी पंढरपूर विजयपूर मार्गावर गोपाळपूर पंढरपूर कराड पंढरपूर पुणे पंढरपूर नगर पंढरपूर सोलापूर या रस्त्यांवर मराठा आंदोलकांनी एकत्र येत चक्काजाम आंदोलन केलं. चक्काजाम आंदोलनामुळे बराच वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. परभणी जिल्ह्यातील चार गावात मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे उपोषण करण्यात आले. जरांगेंचं उपोषण सुटल्यानंतरच उपोषण सोडणार असा निर्णय या उपोषणकर्त्यांनी घेतलाय.
सांगू शकत नाही आहे.
शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी मराठा आरक्षणावरून विरोधकांवर घणाघात केला.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ते बसून जे ठरवतील ते, जे तो तिन्ही लोक ठरवून जे काय उमेदवार देतील ते निवडून आणायची जबाबदारी आम्ही मंडळींनी घेतलेली आहे.
तुम्हाला काहीच जमलं नाही, आता आम्ही करतोय ते स्वीकारायला शिका. आम्ही करतोय मात्र इतरांना पोटशूळ का उठतोय, अशी टीका त्यांनी कोल्हापुरात केली.
मग भले कोणच आहे, कुठलाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाला शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. या प्रकरणी एकोणीस फेब्रुवारीला पुढील सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ निवडणूक चिन्ह अजित पवारांकडे सोपवण्याचा आदेश केंद्रीय निवडणूक आयोगानं दिला. या निकालाला शरद पवार गटानं आक्षेप घेतलाय. आपल्याला नक्षली आणि दाऊदकडून धमक्या येत होत्या तरी झेड प्लस सुरक्षा देण्यात आली नाही, त्यामुळे आपल्याला जीवे मारण्याचा प्लॅन होता का, असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. कोल्हापुरात शिवसेनेच्या महाधिवेशनात त्यांनी हा आरोप केला. ठाकरेंनी मोदी आणि जनतेला दोन वेळा फसवलं असंही ते म्हणाले. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. निलेश राणे आणि भास्कर जाधव यांच्या समर्थकांमध्ये काल झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर जाधव यांच्या घराच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. भास्कर जाधव यांच्या चिपळूणच्या पाग इथल्या सुवर्ण भास्कर बंगल्याबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भास्कर जाधव यांनी निलेश राणे आणि भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांनी त्यांचं काम केलं असतं तर कालचा संघर्ष टळला असता, असा आरोप भास्कर जाधवांनी केलाय. निलेश राणेंनी मंचावरून आपल्याला धमकी मारण्याची धमकी दिली.
मी भास्कर जाधवला लवकरच संपवून टाकणार.
हे व्यासपीठ भाजपचं होतं, त्यामुळे विरोधक म्हणून भाजप आपल्याला संपवायला पाहतोय का, असा प्रश्न त्यांनी विचारला.
त्याच्यामध्ये असंही त्यांनी म्हटलंय की भास्कर जाधव जिथे जातील तिथे सभा घेतील तिथे मी सभा घेईन, पण सभा घ्यायला तो पुढे शिल्लक.
अहमदनगरमध्ये ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनीच विरोध केला. जिल्हा न्यायालयात बार काउन्सिल सदस्यांच्या भेटीदरम्यानची घटना आहे. श्रीरामाबद्दल केलेल्या विधानामुळे अंधारेंना विरोध केल्याचं सांगण्यात आलं. येत्या अधिवेशनात जुन्या पेन्शनवर पुन्हा एकदा चर्चेची शक्यता आहे. अर्थसंकल्पातून राज्य सरकार जुन्या पेन्शनवर आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. जुन्या पेन्शन संदर्भातला अभ्यास समितीचा अहवाल सरकारला प्राप्त झाला. याबाबत राज्य सरकारही सकारात्मक असल्याचं समजतंय. त्यामुळे यावर मध्यम मार्ग काढला जाण्याची शक्यता आहे.
शिवडी न्हावाशेवामध्ये अटल सेतूवर मॅरेथॉन आयोजित करण्यात आली आहे. या मार्गावर M M R D A विभागाकडून शिवडी गाडी अड्डा मुंबई ते चिर्ले नवी मुंबई इथं मॅरेथॉन होणार आहे. त्यामुळे आज रात्री अकरा पासून उद्या दुपारी एक वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना इथं बंदी घालण्यात आली आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून पुणे मिरज रेल्वे मार्गावर उद्यापासून सात दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. लोहमार्ग दुपदरीकरणाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक असणार आहे. मेगा ब्लॉकमुळे पुण्याहून कोल्हापूर आणि साताऱ्याकडे जाणाऱ्या एकूण बारा रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्या या कालावधीत उशिरानं धावणार आहेत. दोन हजार तेवीस साठी अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. संस्कृत भाषेसाठी स्वामी रामभद्राचार्य तर उर्दूसाठी Gulzar यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. रामभद्राचार्य यांनी श्री भार्गव राघवीयम, अष्टावक्र, सरयू लहरी अशा शंभरहून अधिक संस्कृत रचना लिहिल्या, तर Gulzar यांनी विस्तृत लेखन केलं आहे. पुण्यातील शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी पहिल्याच टर्ममध्ये सलग तिसऱ्यांदा संसद रत्न पुरस्कार पटकावला. हा पुरस्कार स्वीकारताना अत्यंत आनंद होत असल्याचं ते म्हणाले. मायबाप जनतेनं आपल्याला सेवेची संधी दिली असं सांगत त्यांच्या प्रश्नांसाठी संसदेत केलेल्या संघर्षाला त्यांनी यावेळी उजाळा दिला. नाशिकच्या नांदगावमध्ये एका ऊसतोड कामगाराची रस्त्यातच प्रसूती झाली. विशेष म्हणजे तृतीयपंथी रिक्षा चालक आणि स्थानिकांनी समय सूचकता दाखवत रस्त्यात कपड्याचा आडोसा केला. महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिलाय. मंगल चव्हाण असं या महिलेचं नाव असून तिच्यासह बाळावर नांदगावच्या ग्रामीण रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. पालघर जिल्हा पोलिसांतर्फे रस्ते सुरक्षा अभियानाचा सांगता समारोह जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. स्वतःची नैतिक जबाबदारी ओळखून वाहतुकीचे नियम पाळणं आवश्यक असल्याचं यावेळी खासदार राजेंद्र गावित यांनी म्हटलं. या निमित्तानं रिक्षा चालकांना गणवेश वाटप करण्यात आलं, तर तरुणांना हेल्मेटचं वाटप झालं. चंद्रपूरमध्ये एलजीबीटी समुदायानं गौरव मार्च काढला. शहरातील आझाद बगीचा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मार्च निघाला. एलजीबीटी समुदायातील सदस्यांना एकत्र करून त्यांचे अधिकार आणि कर्तव्याप्रती जागरूकता निर्माण करण्यासाठी गौरव मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक जिल्ह्यातील धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं घट होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल बावीस टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा कमी झालाय. गंगापूर धरण समूहातील गंगापूर, काश्यपी, गौतमी, गोदावरी आणि आळंदी या धरणांतील साठा समाधानकारक असला तरी गेल्या वर्षापेक्षा पाच टक्क्यांनी पाणीसाठा कमी झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पालघरमधील वाढवण बंदराविरोधातला आक्रोश मोर्चा बावीस फेब्रुवारीला मुंबईतील आझाद मैदानावर धडकणार आहे. आठवड्याभरात वाढवण बंदराचं भूमिपूजन केलं जाणार असल्याचं सरकारनं सांगितलंय. त्यानंतर वाढवण बंदर संघर्ष समिती आणि राज्यातील मच्छीमार संघटना आक्रमक झाल्या आहेत. वाढवण बंदर रद्द करण्याची त्यांची मागणी आहे.
नाशिकच्या छत्रपती सेनेनं शिवजयंतीनिमित्त दीडशे किलो वजन आणि आठ फूट व्यासाच्या सुवर्ण होनची प्रतिकृती तयार केली आहे. याची नोंद वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. छत्रपती सेनेतर्फे सलग सातव्यांदा हा विश्वविक्रम नोंदवण्यात आलाय. या सुवर्ण होनची प्रतिकृती नागरिकांना चार दिवस बघता येणार आहे. पालघरच्या दोन आमदारांचा भन्नाट डान्स सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. शिवसेना आमदार श्रीनिवास वानगा आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील कुटुंबासह केनियाला गेले होते. तिथं म्युझियममध्ये आदिवासी महिलांसोबत त्यांनी डान्सवर ठेका धरला. यावरून नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. परभणीतील शिवाजी महाविद्यालयात महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडेंच्या हस्ते झालं. यात स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी हलगी वाजवली, तसंच तालावर ठेकाही धरला. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही पारंपरिक नृत्य सादर केलं. हवामानाची अचूक माहिती देणारा उपग्रह इस्रोनं लॉन्च केलाय. संध्याकाळी साडेपाच वाजता श्रीहरिकोटामधील सतीश धवन सेंटरवरून इन्सॅट थ्री डी एस न G S L V F fourteen रॉकेटद्वारे उड्डाण घेतलं. त्यामुळे हवामानाच्या माहितीसह शोध आणि बचाव कार्यात या उपग्रहानं पाठवलेल्या माहितीचा वापर करता येणार आहे.